मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी बोरगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाला भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी सर्व भाविक भक्तांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत आज महंत शिवाजी महाराज देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी आज शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी दुपारी बारा वाजता अनेक भाविक भक्तांची व नागरिकांची, मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती. बोरगाव या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. याच अखंड हरिनाम सप्ताहाला मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी या सप्ताहाला भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी सर्व भाविक भक्तांशी देखील संवाद साधला.
आणि आपल्या बोरगावमध्ये जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता हे वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आहे आणि इथे एका जातीचं बोलता नाही येत, कारण वारकरी संप्रदायानं आपल्याला एकत्र केलंय आणि एवढंच एक व्यासपीठ राहिलंय आता जगाच्या पाठीवर की इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. इथं जर जातीवाद झाला तर पुन्हा व्यासपीठच नाही आपल्याला बसायला, दुसरं कोणचंच. आणि मी नारायणगडाचा आदेश पाळतो, बाबाजींचा आदेश पाळतो. मला रात्रीच हॉस्पिटलला जायचं होतं, आता इथून डायरेक्ट हॉस्पिटलला चाललो. बाबाजीचा शब्द नाही मोडत, मरेपर्यंत नाही मोडणार कधीच. मला आता गाडीत बी सांगितलं, इथं आम्ही दोनच समुदाय आहेत, धनगर बांधव आणि मराठा बांधव. चांगली गोष्ट आहे ना. मी कधी धनगर बांधवाला विरोध करतोय, आयुष्यात करणार नाही, तो माझा विषयच नाहीये. मराठा आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही, ती लेकरांसाठी सुविधा आहे राज्याची आणि केंद्राची, ती आपण मागतो. धनगर बांधव आरक्षण मागतोय म्हणजे जातीवाद नाही. आता ज्याच्या त्याच्या विचारसरणीचा भाग असतो. धनगर बांधवाने आरक्षण मागितलं म्हणजे ते जातीवादी असं होऊ शकत नाही, ते त्यांच्या लेकराला लागणारी सुविधा आहे.